MAHARASHTRA राज्य धनुर्विद्या संघटना, Hingoli जिल्हा धनुर्विद्या संघटना आणि स्पोर्ट्स अकॅडमी औंढा नागनाथ 7वी नववर्ष आतील आणि 15वी मिनी सब ज्युनियर आमदार चषक राज्यस्तरीय स्पर्धेचे उद्घाटन औंढा नागनाथ या ठिकाणी मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार संतोष बांगर, कार्यक्रमाचे उद्घाटक संजय बनसोडे, प्रमुख अतिथी आमदार राजूभैया नवघरे, जयप्रकाश मुंदडा, जयप्रकाश दांडेगावकर, प्रशांत देशपांडे, प्रमोद चांदूरकर पाटील, राजेश्वर मारावार, आत्माराम धनंजय पाटील, रमेश गंगावणे, सर्व नगरसेवक, नगर परिषद औंढा नागनाथ, RB Salunkhe, कोषाध्यक्ष संघटना MAHARASHTRA धनुर्विद्या संघटना, प्रमोद चांदूरकर, सचिव धनुर्विद्या MAHARASHTRA, रमेश गंगावणे, अध्यक्ष Hingoli जिल्हा धनुर्विद्या संघटना आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या बालाजी मामा ढोरे, MAHARASHTRA चे सचिव सन्माननीय प्रमोदजी चांदूरकर, मुंजाजीरावजी इंगोले साहेब, आमच्या गोबाडेताई, आमचे मित्र बंडू साळुंके सरांनी मागच्या 2-3 वर्षापूर्वी सुद्धा वसमतला हा कार्यक्रम ठेवला होता. खऱ्या अर्थाने या जिल्ह्यात धनुर्विद्येची ओळख ही बंडू साळुंके सरांमुळे झालेली आहे. निश्चित या खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम सातत्यानं करत असतात. मी या स्पर्धेला जे आमचे धनुर्विद्या संघटनेचे सगळीच मंडळी आलेली, गंगावणे सर असतील, बाकी सगळेच असतील. काल आम्ही मॅरेथॉन स्पर्धा घेतली, त्याही वेळेस गंगावणे सरांचं आम्हाला चांगलं सहकार्य भेटलं. या जिल्ह्यामध्ये खेळांचं महत्त्व वाढविण्यासाठी आणि जो हा धनुर्विद्येचं सातत्यानं काम असतंय ते बंडू साळुंके सरांच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने चालत असते. मी सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो या स्पर्धेच्या माध्यमातून आणि आम्हाला इथं बोलून जो मान सन्मान दिला त्याबद्दल आयोजक श्री साळुंके सर असतील, त्यांची सगळीच मंडळी असेल, यांचे आभार मानतो.
Hingoli धनुर्विद्या संघटनेच्या वतीनं आणि MAHARASHTRA धनुर्विद्या संघटनेच्या वतीनं या ठिकाणी भव्य अशा अंडर 9 आणि मिनी सब ज्युनियर स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेकरिता उद्घाटक म्हणून आताच आमचे आमदार संतोष बांगर साहेब आले होते. तसेच वसमत विधानसभेचे आमदार राजूभाई नवघरे सुद्धा आता येऊन गेले. या स्पर्धेसाठी जवळपास 750-800 मुलं सहभागी झालेले आहेत. आज जो इम्पोर्टेड बोचा जो प्रकार असतो कंपाऊंड अँड रिकवर, त्याची आज स्पर्धा आहे. उद्या इंडियन आणि परवा सुद्धा इंडियन आहे. अशा 3 दिवस स्पर्धा चालणार आहेत. तर औंढ्यात हा प्रथमच आपण ह्या स्पर्धा घेतोय. Hingoli जिल्ह्यामध्ये तसा धनुर्विद्येचा प्रचार प्रसार झालेलाच आहे. वसमतला या आधी अनेक वेळा स्पर्धा घेतल्या, त्याच्यामध्ये बरेच वेळा आपल्या Hingoliच्या टीमनं पदकही मिळवलेले आहे. त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कोच प्रवीण सावंत सर असे मोठे मोठे विभूती या ठिकाणी आलेले आहेत.
धनुर्विद्येचा मुलांना पुढे काय फायदा होईल?
या खेळामध्ये जे खेळाडू असतात ते इकडं तर हुशार असतातच, पण अभ्यासामध्ये एकाग्रता वाढते. याच्यामुळं एकाग्रता याकरता वाढते की कॉन्सन्ट्रेशन केल्यामुळं, एकाग्रता वाढल्यामुळं, त्यांची मेमरी शार्प झाल्यामुळं अभ्यासामध्ये सुद्धा याचा फायदा होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरकारचे 5% आरक्षण याच्यामध्ये असतं. जसं की शासनाच्या जे काही जागा निघतात त्या जागेमध्ये 5% कोटा याच्यासाठी आहे, तो एक फायदा आहे. आणि 10वी आणि 12वीला जर विषय गेले किंवा मार्कामध्ये सुद्धा याचा फरक पडतो. आणि खेळाडू कोणताही असो, मग तो ॲथलीट जो असतो आरोग्यासाठी चांगलंच असते, याच्यामध्ये सुद्धा खूप मेहनत असते, त्याच्यामुळं ते चांगलंच
विद्यार्थ्यांना, मुलांना काय आवाहन कराल तुम्ही?
आहे. हा खेळ असा आहे की याच्यामध्ये कोणती इंजुरी नाही, खूप मेहनत आहे आणि खूप करिअर आहे. आता आमची तुम्ही पाहिलं असेल बॅनरवर की आदिती स्वामी पुरस्कार असतो, राष्ट्रीय सर्वोच्च पुरस्कार, त्या अर्जुन पुरस्काराचे मानकरी आपल्या MAHARASHTRAत 2 खेळाडू झाले, त्याच्यामध्ये आदिती स्वामी आणि ओजस देवतळे. तर हे 2 मुलं आपल्या MAHARASHTRAचे पहिल्यांदाच अर्जुन अवॉर्डी झालेत. तर खूप करिअर आहे याच्यामध्ये आणि या लोकांना आता क्लास 1चीच नोकरी मिळणार कलेक्टरसारखी, तर हा सुद्धा फायदा आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.